सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाविकास आघाडीचे पूर्व मतदारसंघातील अधिकृत उमेदवार गणेश बबन गीते यांनी आज आडगाव येथील मारुती मंदिरात दर्शन घेऊन आपल्या प्रचाराचा प्रारंभ केला. प्रचारादरम्यान गीते यांना शेकडो महिलांनी औक्षण केले. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या भेटी घेऊन पूर्व विधानसभेतील विविध प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांनी तेथे निर्धार केला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे तुतारी हे चिन्ह घेऊन गीते हे पूर्व विधानसभेत निवडणूक लढवत आहे. त्यांचे चिन्ह तुतारीवाला माणूस असे असून ठिकठिकाणी त्यांना वाढता प्रतिसाद आहे. पूर्व विधानसभेतील नाशिक रोड बसस्थानक, निवानी बसस्थानक, पंचवटी, जेल रोड, नाशिक रोड येथील अनेक विकास कामे प्रलंबित असल्याने आपण निवडणूक लढवत असल्याचे मत गणेश गीते यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी मान्य नगरसेवक GD Shinde, कामगार नेते जगदीश गोडसे, अशोक सातभाई, मल्हारी मते, रामूदादा शिंदे, बालाजी माळोदे, सुनील जाधव, पोपट शिंदे, रामभाऊ जाधव, अतुल मते, रवी जाधव, नवनाथ माळोदे, शरद लबडे, विद्या शिंदे, सिद्धेश्वर अंडे, अमोल जाधव, संजय शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
या पूर्व मतदारसंघाचा विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल तर गणेश भाऊ गीते यांच्यासारखा हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेला चांगला नेता आपल्याला त्या ठिकाणी गरजेचा आहे. गणेश भाऊनी महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कामं त्या ठिकाणी केलेले, त्यांना त्याचा अभ्यास आहे. या ठिकाणी या पूर्व मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत याचा पूर्ण अभ्यास त्यांच्या बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांनी मला बोलल्यानंतरही परवानगी दिली, असे जेटी अण्णा शिंदे असतील, इथं अनेक अनुभवी लोक त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आहेत. निश्चितच यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश भाऊ गीते आपल्याला सर्वांना अभिप्रेत असलेला पूर्व मतदारसंघ त्या ठिकाणी घडवतील अशी आपल्या सर्वांना मी 100% खात्री त्या ठिकाणी देतो. कारण माणसामध्ये ज्या टायमाला त्यांना संधी मिळते, एक नवीन उमेद त्या ठिकाणी असते. सातत्याने जर आपण त्या त्या त्याच व्यक्तीला जर निवडून देत गेलो तर नवीन काय या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आणि मग कुठंतरी जर नवीन माणसाला संधी मिळाली, त्याचे नवीन विचार, त्याची नवीन ऊर्जा निश्चितच या मतदारसंघाला पुढे घेऊन जाते. आणि म्हणून मी सर्व आडगावकरांना विनंती करतो, आडगाव म्हटलं की तसं त्या ठिकाणी जातीपातीच्या पलीकडं जर कुठला आदर्श घ्यायचा असेल तर आपण आडगावकरांचा घेतो, कारण या गावाने त्या ठिकाणी अनेक वर्ष कम्युनिस्ट पक्षाचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून दिले, कधी त्या ठिकाणी जातीपातीला थारा दिला नाही. आणि म्हणून कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता येत्या 20 तारखेला आपल्याबरोबर आपले नातेवाईक, मित्र परिवार यांना सर्वांना सांगून त्यांचं पवित्र मतदान या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच गणेश भाऊ गीते यांना करून घ्यायचंय आणि शरद पवार साहेबांच्या हात बळकट करायचे, अशीच नम्र विनंती आपल्या सर्व.
तर ते आडगावला सांगू शकले असते का मी हे काम केलंय. पण मी निश्चितपणे तुम्हाला, जर तुम्ही मला या ठिकाणी निश्चितपणे लोकांच्या मनात आहे आणि लोक 20 तारखेला, लोक जनता आज बोलत नाही, पण 20 तारखेला मशीनचं बटन दाबताना निश्चितपणे तुतारी वाजवणारा माणूस हा एक नंबर मतांनी निवडून येईल. आणि निवडून आल्यानंतर मी तुम्हाला 2 वर्षामध्ये आडगाव काय हे त्यांना तुम्ही 2 वर्षांनी बोलवून इथं दाखवा. मी हे निश्चितपणे या ठिकाणी करून देईन, बोलणार नाही नुसता की आडगाव काय आहे ना हे 2 वर्षांनी त्यांना बघायला बोलवा. मी फक्त या ठिकाणी काय काम करतो आणि कसं करतो तेवढं बघा. अहो, आपण जर आजचा आपल्या गावातला सचिन माळोदे असेल, नितीन शिंदे असेल, त्यांना विचारा, ते मेडिकल एजन्सी चालवतात, त्यांना विचारा म्हणावं गणेश गीतेंनी तुम्हाला कुठे कुठे मदत केली. ते का माझे नातेवाईक आहे का? पण माझे मित्र आहे, माझ्यासाठी जीवाला जीव देतात. मी माझ्या कार्यकाळात 200-400 पोरं नव्याने कॉन्ट्रॅक्टर केले, त्या जे सिव्हिल इंजिनियर झाले होते त्यांना कोणी काम देत नव्हतं आणि ते 30-30% बिलो कामं घ्यायचे. मी माझ्या कार्यकाळामध्ये नव्याने त्यांना बसवलं, त्यांना कामं दिले आणि त्यांना समजून सांगितलं व्यवसाय कसा करायचा. हे 30-30% कामं जर बिलो घ्याल तुम्ही आणि 30% बाहेरून परत कुठून तरी उसने पैसे आणाल आणि ते त्याच्यात लावाल तर तुम्हाला 1 रुपया उरणार नाही, तुमच्या घरून पैसे जातील. मी त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून मी 200-400 उद्योजक तयार केले. आज ते पोट भरताय, ते मार्गी लावलेले आहे. मी नुसत्या गळ्यात हात घालून आणि स्कीम देऊन माझ्या बरोबर राहिलेला माणूस संपलेला नाही, तुमच्या बरोबर राहिलेले लोक संपलेले आहे आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे. पण माझ्या बरोबर राहणारा माणूस मी त्याला व्यवस्थितरित्या तो त्याचं घर चालवू शकतो, व्यवस्थित राहू शकतो, व्यवस्थित फिरू शकतो. या पद्धतीने या ठिकाणी मी काम केलंय. आणि या विषयाची अजून काही माहिती लागली तुम्हाला त्यांच्या परवाच्या त्या घोटाळ्याची, तर वसंत गीतेंना विचारा जाऊन, वसंत गीतेंच्या घरी याची मीटिंग झाली, त्या यांचे प्रकरण करून द्यायचे आणि वसंत गीतेंकडे हे गेले, मी नव्हतो गेलो. आणि वसंत भाऊंना कधी विचारायचं, आता तुम्ही सांगता तपोवनातल्या कुंभमेळ्याच्या रिझर्वेशनला पैसे नाही मिळाले. अहो, कुंभमेळ्याच्या रिझर्वेशनला पैसे नाही मिळाले तर तुम्ही विधिमंडळात मांडला का 5 वर्षात प्रश्न? तर आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर 2002 पासून आरक्षण आहे आणि त्यांचा मोबदला त्यांना शासनाने द्यावा, कधीच मांडला नाही. तुम्ही प्रश्न मांडला तर तुम्हाला उत्तर मिळेल ना. अशा प्रकारे मतदारसंघाचा विकास होत नाही. आपल्या मतदारसंघात फक्त गुंड पाळले गेले 5 वर्ष, पण निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आडगावकरांना माझी एकच विनंती, तुम्ही भूल थापांना बळी पडू नका. याच्यातल्या बऱ्याच लोकांना माहिती किती स्कीम मिळतात, काय मिळतं, काय होतं.
मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नव्हतो, पण तुम्ही घराणेशाही 50 वर्षापासून राजकारण करताय. तुम्ही आडगावचा विकास बाजूला ठेवा, तुम्ही ज्या चौकात राहता त्याचा विकास नाही केला आजपर्यंत. काळाराम मंदिर, सगळे मंदिर तुमच्या घरापासून 500 मीटरच्या आत आहे आणि मग दुसऱ्याला तुम्ही जर 5 वर्ष विकास केला असता तर दुसऱ्याकडे बोट दाखवलं नसतं, तुम्हाला गणेश गीते बोलण्याची संधी मिळाली नसती. आता त्यांनी काल परवा सांगितलं की गणेश गीतेचा उद्योग आम्ही नाही केला. तुम्हाला मी उद्या जाहीर प्रेसमध्ये तुम्हाला माहितीच्या अधिकारात मागवलेली स्क्रिप्ट दाखवतो, कोणी केला आहे डमी फॉर्म भरण्याचा उद्योग ते तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. मी उद्या त्याच्यावर 4 वाजता बोलणारच आहे, पण निश्चितपणे आपण विकासाच्या मागे राहा आणि मला मतदान करा. मला मतदान म्हणजे पवार साहेबांना मतदान आहे, महाआघाडीला मतदान आहे, उद्धव ठाकरेंना मतदान आहे, राहुल गांधींना मतदान आहे. त्यांची ताकद वाढवा. आता हे गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल हे सर्व बोलले इथं, पण हे जे चाललंय हे फार वाईट चाललंय, कारण सर्वसाधारण माणसाला या गोष्टी परवडेबल नाही. आपल्या शहरात सर्वसाधारण माणसाचं उत्पन्न महिन्याला 15 ते 20 हजार रुपये आहे, तो त्याच्या मुलांची शाळेची फी भरेल की गॅसची टाकी 1200 ला घेईल. या सर्व स्कीम देऊन देऊन आपल्या राज्याला फक्त वेड्यात काढायचं काम चाललंय, त्याच्यावर सर्वांनी विचार करावा. काम करत असताना आडगाव मधले अनेक लोक माझ्या संपर्कात होते, अनेक लोक मला रोज भेटत होते. मी कधीही कोणाचंही काम एकही मिनिट थांबवलं नाही. मी अशा काळात नाशिक महापालिकेत काम केलंय तेव्हा घराच्या बाहेर कोणी पडत नव्हतं. मी 2.5 वर्ष नाशिक महापालिकेत काम केलं आणि पूर्ण वेळ सकाळी गेल्यावर रात्री किती वाजेला येईल त्यावेळेस कोविडचा पिरियड होता. आता याच्या त्याच्या ठिकाणचे उत्तर देण्यापेक्षा मी काय केलं हे मला माहिती, माझे कर्म मी चांगले केलेले, ते आडगावला त्या दिवशी हिशोब देऊन गेले. पण त्यांना विचारायला पाहिजे होतं आडगावकरांनी, हा हिशोब तुम्ही 2-2.5 वर्षात का नाही मांडला? की मी पण आडगावला शेतकरी, माझा पण आडगावला सातबारा आहे, मी पण आडगावचा शेतकरी आहे, माझी जमीन प्रभाकर मोराडे करता पंचायतचे, कारण मी पण आडगावला येतो, राहतो, जातो. पण या ठिकाणी जे त्यांनी त्या दिवशी इथं बोलले की TDR चे प्रकरण केले, TDR चा घोटाळा केला, मी जर TDR चा घोटाळा केला होता तर मी पहिल्या दिवशी सांगितलंय की माझी इन कॅमेरा नार्को टेस्ट करा, म्हणजे मग TDR घोटाळा केला की झाला आणि काय झालं ते त्यांना कळेल. आणि या ठिकाणी TDR ची प्रकरण ज्यांनी कैलासला हात वर करून बोलायला लावलं, कैलास एकदम सज्जन व्यक्तिमत्व, मी त्याला एकदम चांगला ओळखतो, पण त्याला या ठिकाणी बळीचा बकरा केला आणि बळीचा बकरा केला तर कैलासला मी प्रश्न तुमच्या समोर विचारतो. कैलास मला बाबा भेटला दहाव्यामध्ये, मी पण त्याला विचारलं नाही की कैलासला ना एकदा त्यांच्याकडे जाऊन हिशोब घ्यावा ना की पैसे कोणी किती घेतले. गणेश गीते कोणाचा चहा पण नाही पिलाय, मी तरी पुरावा देईन की कोणी कसे पैसे घेतले आणि काय केलंय लोकांकडनं, याचे पुरावे माझ्याकडे आहे. आणि त्यांना फार काही वाटत असेल तर त्यांनी माझी इन कॅमेरा नार्को टेस्ट करावी. मी या गोष्टीला कधीही तयार आहे, अगदी उद्या म्हटलं तरी तयार आहे. मतदान बुधवारी ना उद्या करा म्हणा, जर मी एखादा कोणाचा एक रुपया खाल्ला असेल. मी नेहमी विकासाच्या दृष्टीने काम केलंय, कोण कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे याचा कधी विचार नाही केला. मी अशा काळात काम केलं त्यावेळेस तुम्ही घरी बसलेले होते, आता तुम्ही आडगावला सांगता. मी 3 वर्षापूर्वी म्हणजे 15 मार्चला महापालिकेवर प्रशासक आलं, 22ला, 15 मार्च 22 ना, 11 मार्चला आपण या ठिकाणी आडगावला लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन केलं आणि 9 किंवा 11 मार्चला आणि IT पार्कची जागा, लॉजिस्टिकची जागा हँडओव्हर केली. आडगावला आता कोणाला माहीतच नसेल हा प्रकार, लॉजिस्टिकला केंद्र सरकार फुकट पैसे देणार होतं, काही कोणाला पैसे द्यायचे नव्हते, काही नव्हते. मी यांना सगळ्यांना गडकरी साहेबांकडे आम्ही एकत्र गेलो. गडकरी साहेब म्हणे मला DPR बनवून पाठवा तुम्ही महापालिकेतनं, मी केंद्र शासनाची एक स्कीम आहे त्याच्यातनं 1000-1200 कोटी रुपये फुकट देतो. आणि आडगावला जागा पण उपलब्ध होती, ट्रक टर्मिनलची जागा तर काही घ्यायची नव्हती. तिथं आलो, भूमिपूजन केलं. 15 तारखेला महापालिकेवर प्रशासक बसलं, माझा कार्यकाळ तिथे संपला. त्यानंतर त्याचा एकदा तरी पाठपुरावा केला का त्यांना, एकदा तरी तुम्ही उद्योग मंत्रालयाला पत्र दिलं का, माझ्या मतदारसंघात आडगाव आहे, माझ्या मतदारसंघात तिथं बेरोजगारी आहे, इथे एखादा उद्योग द्या, इथं IT park द्या. सगळ्या IT park, ज्या IT कंपन्या पुण्यात चालताय त्याच्या केबल नेटवर्क नाशिक शहराच्या आजूबाजूला गेलेलं आहे आणि मग त्याचा फायदा नाशिकला नाही, ते पुण्याला घेत आहे. ज्या केबल गेल्या सगळे रस्ते आपलेच खोदले, आपल्याच केबल तिथून पाठवले. आणि या ठिकाणी दुसऱ्यावर जेव्हा आपण टीका करतो, आपण एक बोट दुसऱ्याकडे करतो तेव्हा 9 बोट आपल्याकडे असतात. मी माझा व्यवसाय केला, मी माझ्या नीतिमूल्य, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुमच्या गावातले जेटे आपणचे पुतणे विलास शिंदे बरोबर पण आम्ही सह्याद्री डेअरीत काम केलं, प्रवीण नाना जाधव आणि मी. ती सह्याद्री डेअरी डुबल्यानंतर आम्ही सगळे वेगवेगळ्या मार्गाला गेलो, मी तिथं पण दूध द्यायचो. आणि त्या ठिकाणी मी नीतिमूल्य राखून माझं काम केलेलं आहे. मला दुसऱ्याच्या टीकेवर उत्तर देण्यापेक्षा मला फक्त आडगावला आल्यावर हे सांगायचं होतं की ज्यांनी हे सांगितलं इथं, हे 28 शेतकऱ्यांचा कळवळा असलेले हे जे प्रकरण तयार केले होते हे त्यांनी तयार केले होते आणि त्यांच्या प्रकरणावर ते शिवसेनेने घेतला होता. त्यावेळेस शिवसेनेचे काही समजा त्यांच्याशी संघटनेतले लोक असतील काही, का त्यांचं काम व्हायला पाहिजे होतं, यांनी त्या केसेस न घेता यांनी यांच्या नाव यांच्या केसेस टाकल्या, त्या व्यापाऱ्यांच्याच टाकल्या होत्या, त्या यांनीच टाकल्या होत्या. आणि या ठिकाणी त्या केसेस नगर विकास मंत्री त्यावेळेस आताचे CM होते, त्यांनी त्याच्यावर स्टे दिला आणि परत तो स्टे कालांतराने शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस शिवसेनेने तो स्टे उठवला. आणि तुमच्या माझ्या ऐवजी उद्या माहितीच्या अधिकारात पत्र द्या, हे प्रस्ताव तयार कोणी केला, हा पाठवला कोणी आणि आणला कोणी. मी कोणाचा 1000 रुपयाचा महापालिकेत माझ्या अगोदरचे स्टँडिंग चेअरमन ते पण होते आणि त्यांनी फक्त दाखवावं तिथं कोणी जेवणाचे सुद्धा किती किती रुपये बिल झालेले. माझ्या कार्यकाळातलं 2.5 वर्षातलं चहाचं जरी बिल तिथं सापडलं तर मी महापालिकेचा चहा जरी पिलोय तरी मी तुमच्या शिक्षेला तयार राहील. इथं मी चहा सुद्धा माझ्या घरून पिलेले महापालिकेत. महापालिकेत माझं जेवणाचं बिल नाही, कोणत्याही गाडीचं बिल नाही. सकाळी 9 ते 6 महापालिकेची गाडी वापरायचो. 6 वाजेनंतर माझी गाडी ड्रायव्हर बोलून घ्यायचो की <coughs> आपल्याला या ठिकाणी कोविडचा पिरियड होता, रात्री 12-1 वाजेपर्यंत कोणीही फोन करायचं आणि कुठल्याही हॉस्पिटलला याला बेड नाही, त्याला औषध नाही, याला रेमडेसिवीर नाही, <coughs> तर त्या ठिकाणी कुठेही जायला लागायचं. आणि त्यामुळे आपण दुसऱ्यावर टीका करताना विचारपूर्वक केली पाहिजे. तुम्हाला कुठलाही पुरावा लागला तर मी माझ्याकडनं तुम्हाला 0 मिनिट ऑडिटेड पुरावा देईन की ज्याला गव्हर्नमेंट सुद्धा ग्राह्य धरेल तर हे पैसे कोणी कोणाला नेले. पण मला याच्यावर जास्त बोलायचं नाही, पण मी तुम्हाला निश्चित सांगतो, कोणी या भूलतापांना बळी पडू नका. यांना जर आता IT park करायचं सुचलं, मग 2 वर्ष राज्यात सत्ता होती तेव्हा काय करत होते? तेव्हा मुंबईला पाठपुरावा केला? एखाद्या उद्योग मंत्र्याला दिलेलं पत्र दाखवा की माझ्या मतदारसंघात बेरोजगारी खूप आहे. अहो, तुम्हाला 2-2.5 वर्ष गुंडांनी शहरातलं उंगून दिलं नाही. आडगाव तरी गाव आहे, गावामध्ये एकजूट असते, त्यामुळे तुम्हाला त्याचा इतका त्रास इथं जाणवत नसेल. पण तुम्ही जर कॉलन्या कॉलन्यांमध्ये गेले तर प्रत्येक चौकात जे टोळके उभे राहतात यांचा संध्याकाळी किती त्रास आहे आणि गार्डन मध्ये सगळे लोक दारू पीत बसतात त्या ठिकाणी. आता अशोक भाऊ सांगून गेले सातभाई, ते पण माझी त्यांची ओळख 15 दिवसाची, त्यांचा माझा काहीही संबंध नव्हता, ते त्यांच्या पक्षाचं काम करताय. काय एखाद्या माणसाला आपण दम द्यायला पाहिजे? मी पैलवान पण आहे, मी वकील पण आहे. ते सांगायला ते मला इथं आले होते की भाऊ मला असे असे फोन येत आहे. ही काही राजकारणाचं एथिक्स नाहीये आणि अशा पद्धतीने जर राजकारण होत असेल आणि अशा दमदाट्या जर देणार असतील तर दमदाटीला उत्तर द्यायला इथं पण लोक सक्षम आहे, पण ही पद्धत चांगली नाहीये.